शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, लाडक्या बहिणींना आणखी एक खुशखबर, नव्या नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार, अपडेट आली समोर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनी सांगितल्याशिवाय अनावश्यक पंचनामे करण्याची गरज काय, कृषी मंत्र्यांचा अजब सवाल. पुढली मोठी बातमी निघते, शिधापत्रिकाधारकांना दिलासा, रेशन कार्डच्या ई के वाय सी प्रक्रियेस मुदतवाढ. पुढली मोठी बातमी निघते, हिवाळ्यात पावसाळा, पुण्यात जोरदार पावसाला सुरुवात, राज्यात गारपिटीचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, वर्ध्यामधून वाघीण आणि तीन बछडे, प्राण्यांचा फडशा, शेतकरी भयभीत, वीज पुरवठा बंद. पुढले मोठे बातमी निघते, पंधरा लाखापर्यंतचे उत्पन्न होणार परिपूर्ण करमुक्त, आगामी अर्थसंकल्पात निर्णय घोषित होण्याची शक्यता. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांच्या दूध आणि कांद्याला बाजारभाव द्या, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. पुढल्या मोठ्या बातमी निघतंय, यवतमाळ जिल्ह्यात पीक विम्यासाठी दीड लाख अर्ज, शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. पुढले मोठे बातमी निघते, देवस्थान जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्ज, कोल्हापूर जिल्हा बँकेचा निर्णय. पुढले मोठे बातमी निघतंय, दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा, सत्तावीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचे वाटप बाकी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना काळी आई पावली, शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईचे एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.